सायन्सचं कंपॅरिझन नेहमी वेद आणि पुराणांशी केलं जातं, ना की बायबल, ना की कुराण, ना की कोणत्या अन्य धर्मग्रंथाशी. का? याचं कारण मी तुम्हाला ह्या व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर समजेल की का आपल्या mahabharatला, का आपल्या रामायणाला, का किंवा आपल्या पौराणिक गोष्टींना एवढं महत्त्व आहे. आजकालच्या science टेक्नॉलॉजीच्या बरोबरीचं म्हणा किंवा त्याच्या पुढं आपलं वेद आणि आपलं शास्त्र आहे. आपल्या sanatan धर्माची रचनाच अशा पद्धतीने केली गेली आहे की सायन्सच्या ते आज कितीतरी पटीने पुढं आहे. ह्या व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला ते लक्षात येईल. आजकाल सायन्सनं जो शोध लावलाय तो कित्येक हजार वर्षापूर्वी आपल्या वेदात, आपल्या धर्मग्रंथात तो लिहून ठेवलेला आहे. आपल्या mahabharatतली एक फार मोठी घटना आहे. गांधारीला शंभर पुत्र होते. मग काही नास्तिक डोक्याची यावरती विचार करतात की एका स्त्रीला एका आयुष्यात शंभर पुत्र होऊ शकतात का? ते सहज शक्य आहे. हे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की ही कोणती प्रक्रिया आहे जी पाच हजार वर्षापूर्वी mahabharatात व्यास ऋषींनी त्यांच्यावरती ती प्रक्रिया केली आणि एका स्त्रीपासून एका वर्षात शंभर पुत्रांना जन्मही दिला. चला तर बघूया मग ती प्रक्रिया काय आहे. ही प्रक्रिया समजून घेण्यापूर्वी ही नक्की कथा काय आहे हे आधी आपण माहीत करून घेऊया. गांधारीला शिवशंकरांकडून वरदान मिळालं होतं की तुला या जन्मात शंभर पुत्र होतील आणि हे वर पूर्ण करण्यासाठी व्यासांनी पुढाकार घेतला. व्यासांनी त्यासाठी काही प्रक्रिया केली. ती प्रक्रिया म्हणजेच stem cell रिसर्च, म्हणजेच एका जीवापासून वेगवेगळे जीव तयार करणे. ही प्रक्रिया संपूर्णपणे व्यासांना माहीत होती आणि व्यासांनी ती प्रक्रिया करून गांधारीपासून शंभर पुत्रांची उत्पत्ती केली. आजकालच्या भाषेत ह्याला I V F ही म्हटलं जातं. आता ही I V F प्रक्रिया काय आहे हे समजून घेऊ. I V F म्हणजे काय? कोणत्याही स्त्रीच्या गर्भाशयातून तिचे शुक्राणू बाहेर काढले जातात आणि त्याला जे आवश्यक तापमान आहे त्याच्या त्या आवश्यक वातावरणात ठेवून त्याची वाढ केली जाते. काही सायन्सच्या जाणकारांना ही गोष्ट माहीत असेल की एका पेशीपासून अनेक कृत्रिम जीव तयार केले जातात. stem सेल्स म्हणजे काय? तर शरीरात कोणत्याही भागात विकसित होणाऱ्या पेशींचा वापर करून त्या पेशी इतर ठिकाणी त्याची वाढ केली जाते, याला stem सेल्स म्हटलं जातं. तर यानंतर काही जण हेही विचारतील की आजकालच्या ते जगात शक्य आहे, कारण गर्भाशयासारखं वातावरण बाहेरच्या कृत्रिम प्रक्रियेद्वारे तयार करता येतं. तर त्या काळातही व्यासांनी एका गाडग्यामध्ये गांधारीचे शुक्राणू आहेत ते त्या गाडग्यामध्ये वाढवले होते आणि असे शंभर कौरवांची निर्मिती केली होती. शंभर कौरवच नाही तर तिच्याबरोबर एका कन्येचे, दुशला तिचं नाव आहे, तर अशा एका कन्येचीही निर्मिती त्यावेळेस व्यासांनी एका गांधारीपासून केली होती. science आणि आपला हिंदू धर्म याबद्दल तुमचं मत काय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.